जेवणाबरोबर तोंडी लावण्यासाठी किंवा डाळ भाताबरोबर खाण्यासाठी झणझणीत असा मिरचीचा ठेचा सगळ्यांनाच आवडतो. तर मिरचीचा ठेचा करण्यासाठी मी इथे गॅसवरती लोखंडी तवा ठेवलेला आहे आणि तव्यावरती अर्धी वाटी शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत. शेंगदाणे थोडेसे भाजून घ्यायचे. सुरुवातीला गॅसची फ्लेम फुल ठेवायची. तवा चांगला गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम मात्र कमी करायची. शेंगदाणे थोडेसे भाजल्यानंतर त्यावरती तेल टाकून घ्यायचं. तेल टाकल्यानंतर मंद आचेवर अगदी कडक असे म्हणजे खमंग असे कलर बदलेपर्यंत शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे, कारण शेंगदाणे जेवढे कडक भाजले जातात तेवढे जो आपला ठेचा आहे तो ठेचा अगदी छान लागतो. तर पहा, शेंगदाणे अगदी छान भाजून झालेले आहेत आपले आणि शेंगदाणे मी आता काढून घेत आहे तव्यावरून. शेंगदाणे काढल्यानंतर त्याच तव्यावरती मी इथे तिखटमधल्या ज्या कोवळ्या मिरच्या असतात त्या काढून त्या घेतलेल्या आहेत आणि त्या तव्यावरती टाकून घेतलेल्या आहेत. पहा, एकदम कोवळ्या अशा मिरच्या आहेत. मिरच्या थोड्याशा भाजून घ्यायच्या. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची यावेळेस. मिरच्या थोड्याशा भाजल्यानंतर मिरच्यावरती सुद्धा थोडंसं तेल टाकून घ्यायचं. तेल अगदी जास्त वापरायचं नाही, थोडंसंच तेल वापरायचं. तेल जास्त वापरल्यावरती आपला जो ठेचा आहे तो थोडा चिकट होऊ शकतो. आणि पहा, मिरच्या थोड्याशा आपल्या भाजत आलेल्या आहेत. मिरच्या थोड्याशा भाजल्यानंतर त्यामध्ये एक चमचा जिरे टाकून घेतलेले आहेत आणि एक पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या टाकून घेतल्या आहेत. लसूण मी इथे थोडासा जास्त वापरलेला आहे, कारण लसणाने आपला जो ठेचा आहे त्याची चव अगदी छान लागते. पहा, मिरच्या आपल्या एकदम छान भाजलेल्या आहेत, म्हणजे मिरच्यांचा अगदी कलर बदललेला आहे, मिरच्याला छान डाग पडलेले आहेत. लसूण आणि जिरे सुद्धा छान भाजलेले आहेत. पहा, आणि आता गॅस बंद केलेला आहे मी आणि त्यावरती थोडीशी कापलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. तवा आपला गरमच आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर कोथिंबीर चांगली मिरच्यामध्ये मिक्स करून घ्यायची. पहा, कोथिंबीर चांगली मिक्स करून घेतलेली आहे आणि आता या मिरच्या थंड होऊ द्यायच्या. थंड होईपर्यंत तव्यावरतीच मिरच्या राहू द्यायच्या. थंड झाल्यानंतर मी एका प्लेटमध्ये मिरच्या आणि शेंगदाणे काढून घेतलेले आहेत. पहा, आणि आता हे थंड झालेले मिरच्या आणि शेंगदाणे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेत आहे. तुमच्याकडे जर खलबत्ता असेल तर तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा हे ठेचा बारीक करून घेऊ शकतात. खलबत्त्यामध्ये अगदी छान बा तयार होतो ठेचा. पहा, मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मिरच्या आणि शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत. त्यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकल्यानंतर मिक्सर अगदी चालू बंद करून पटकन ठेचा बारीक करून घ्यायचा. जास्त सुद्धा मिक्सर चालवायचं नाही, नाहीतर मग आपला जो ठेचा आहे तो जास्त चिकट होऊ शकतो. तर पहा, एकदम छान असा आपला ठेचा तयार झालेला आहे. तर हा हिरव्या मिरचीचा ठेचा जेवणाबरोबर खूपच छान लागतो, तर नक्की करून पहा. तर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.